समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सांगली जिल्हा पोलीस दलात पुरुष व महिला पोलीस शिपाई पदांकरता सत्तावीस रिक्त पदांकरिता भरती प्रक्रिया चालू असून शारीरिक चाचणी व मैदानी चाचणीमध्ये उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांपैकी एकास दहा प्रमाणातील उमेदवारांची यादी सांगली जिल्हा पोलीस दलाचे अधिकृत प्रसिद्धी माध्यम S P dot Sangli at the rate Mahapolice dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. तरी सदर लेखी परीक्षेस पात्र झालेल्या सर्व उमेदवारांना कळवण्यात येते की त्यांनी सांगली जिल्ह्याचे संकेतस्थळावर प्रसारित करण्यात आलेल्या यादीमध्ये लेखी परीक्षेसाठी त्यांचे नावाची खातरजमा करावी. त्यांचे नावाचा समावेश असल्यास त्यांनी महा एटीचे H T T P S police recruitment दोन हजार चोवीस M A H A I T dot O R G तसेच या संकेतस्थळावर जाऊन हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यावे व लेखी परीक्षेस विहित वेळेत नमूद नेमून दिलेल्या परीक्षा केंद्रावर उपस्थित राहावे. दिनांक तीन सात दोन हजार चोवीस आणि दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी पोलीस शिपाई चालक पदाच्या भरती प्रक्रियेतील कौशल्य चाचणी म्हणजेच ड्रायव्हिंग टेस्ट घेण्यात आली असून कौशल्य चाचणी ड्रायव्हिंग टेस्ट पात्र झालेल्या उमेदवारांची यादी सांगली जिल्हा पोलीस दलाचे अधिकृत प्रसिद्धी माध्यम S P dot Sangli at the rate Mahapolice dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे, अशी माहिती सांगली पोलीस मुख्यालयाकडून मिळाली आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.